रावेर विधानसभा मतदारसंघात यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतदान झाले पाहिजे यासाठी प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहे. yawal शहर आणि तालुक्याच्या विविध भागात विविध उपक्रमांच्या माध्यमातून मतदार जनजागृती केली जात आहे. दरम्यान सोमवारी yawal शहरातील मुख्य चौकात पंचायत समिती आवारात कीर्तनाच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीत प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन करण्यात आले. yawal येथे सोमवार दिनांक अठरा november रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत सदर कीर्तनाचे कार्यक्रम विविध ठिकाणी संपन्न झाले. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूक करिता वीस november रोजी मतदान होत आहे, तेव्हा यात मोठ्या प्रमाणात मतदारांनी आपले मतदानाचे हक्क बजावले पाहिजे. याकरिता रावेर विधानसभा मतदारसंघात प्रबोधनाचे कार्य शिक्षण विभागाच्या वतीने सुरू आहे. yawal शहरात सोमवारी कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, सरस्वती विद्या मंदिर शाळेचे मुख्याध्यापक जी डी कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहरातील विविध भागात कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधनाचे कार्य करण्यात आले. कीर्तनकार म्हणून प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी कीर्तन केले. त्यांना साथ संगत हबप संचित कोडी महाराज तसेच सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी साथ दिली. यंदा मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे यासाठी प्रशासन जोमाने कामाला लागले आहे व विविध ठिकाणी विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवून मतदार जनजागृती करून सक्षम लोकशाहीसाठी प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन केले जात आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.
मतदार राजा जागा हो. सर्वांनी मतदान करा. सर्वांनी मतदान करायचं आहे. वीस november दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे. सर्वांनी मतदान करायचं आहे. ताई, महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक आहे. एकोणावीस november वीस november दोन हजार चोवीस रोजी सर्वांना मतदान करायचं आहे. मतदान करा हा? हो. चला. वीस november दोन हजार चोवीस मतदान करा सर्वांनी. महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक येत्या वीस november दोन हजार चोवीस रोजी आहे. आपण त्या ठिकाणी मतदान करायचं आहे, बरोबर? मतदार राजा जागा हो. मतदान करा दादा. वीस november दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक वीस november दोन हजार चोवीस रोजी मतदान करायचं आहे. वीस november दोन हजार चोवीस वीस november दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. वेळ सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. दादा, मतदान करा बरं. वीस november दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे आणि आपल्याला मतदान करायचं आहे. वेळ सकाळी सात ते सहा वाजेपर्यंत. मतदार राजा लोकशाही वीस november दोन हजार चोवीस. मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. दादा, वीस november दोन हजार चोवीस रोजी मतदान करा. मतदान करा दादा, हा? वीस november दोन हजार चोवीस मतदान करा. मतदान करा. ताई, मतदान करा बरं. वीस november दोन हजार चोवीस मतदान करायचं आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे. वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत. मतदार राजा जागा हो. मतदान करा बरं. वीस तारखेला या ठिकाणी विधानसभेची निवडणूक आहे. आपल्याला मतदान करायचं आहे. वेळ सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. विधानसभा निवडणुकीत मतदान करा. मतदार राजा जागा हो. वीस वीस november दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे. दादा, मतदान करा. वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. दादा, मतदान करा. मतदार जागा हो! महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक आहे. या ठिकाणी वीस november दोन हजार चोवीस रोजी दादा मतदान करा बरं. वेळ sakali सात ते संध्याकाळी सहा पर्यंत दादा मतदान करा. वीस november दोन हजार चोवीस रोजी मतदान करा. सर्वांनी मतदान करा. हा भाऊ मतदान करा. लोकशाहीचा मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना, एक तेथे प्रार्थना. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना, एक तेथे प्रार्थना. सत्य सुंदर मंगलाची, सत्य सुंदर मंगलाची, नित्य कर आराधना, नित्य हो आराधना. सर्व रावेर विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला वीस november दोन हजार चोवीस रोजी एकच आराधना करायची आहे आणि ती आराधना म्हणजे आपल्याला आपला लोकशाहीला दिलेला मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजवायचा आहे. कारण की लोकशाहीने आपल्याला सर्वात श्रेष्ठ अधिकार दिला आहे, तो अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार आणि या मतदानाचा अधिकार आपल्याला बजवायचा आहे, कारण की यामुळे होणार आहे की आपली लोकशाही बळकट. म्हणून आपण सर्वांनी मतदान करायचं आहे, सर्वांनी मतदान करायचं आहे आणि लोकशाहीला बळकट करायचं आहे. संपूर्ण भारतामधील प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी मतदानाचा हक्क आहे, कारण की लोकशाहीने आपल्याला अधिकार दिला दादा, त्यामुळे आपल्याला मतदान करायचं आहे. मतदानासाठी त्या आपण नेहमी पुढे आला पाहिजे, कारण की संपूर्ण भारताला आपल्याला या ठिकाणी विकसित करायचं आहे. सारे अरे मतदार राजा जागा हो, अरे मतदार राजा जागा हो, अरे मतदार राजा जागा हो. मतदान सर्वात श्रेष्ठ दान. लोकशाहीनं आपल्याला या ठिकाणी अधिकार दिलाय, कुठला? मतदानाचा. तर या ठिकाणी आपण सर्वांनी वीस november दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि लोकशाहीला बळकट करायचा आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये मतदान जे झालं पाहिजे ते शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, हा पण आपण या ठिकाणी घेऊया आणि महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वीस november दोन हजार वीस november दोन हजार चोवीस रोजी मतदान करूया. करणार ना मतदान? करणार ना मतदान?
चला तर मग आम्ही सर्व मतदान करणार आहोत, तुम्ही पण मतदान करा आणि या ठिकाणी आपला नागरिक म्हणून हक्क बजवा. मतदार राजा जागा.
गोवा फिरायला जायचं आहे त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे Jimrah tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम। मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल। आप जब भी गोवा आए आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं। होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से। तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance, और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं, प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें। ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए हंड्रेड एंड टेन परसेंट guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की, आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं।
ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं। ये हमारा लाइसेंस है.